नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आणि आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न आहे की नाश्त्याला काय करायचं? मुलं म्हणतात नेहमी वेगळा नाश्ता पाहिजे, काहीतरी आज वेगळं पाहिजे, तर त्यांना काय द्यायचं? तर हा नाश्ता सकाळ संध्याकाळ कधी चालू शकतो. तर आज आपण करणार आहोत कॉर्नचा ढोकळा. हा ढोकळा खूपच छान मऊ स्पंजी असतो, थोडा गोडसर असतो आणि स्वीटकॉर्न वापरून आपण हा ढोकळा आज करणार आहोत. मुलांनाही खूप आवडेल आणि तुम्हालासुद्धा खूप आवडेल आणि कधीही तुम्ही झटपट हा ढोकळा करू शकता. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला कधीही हा ढोकळा आपण करू शकतो आणि खूपच स्पॉन्जी होतो, खूप छान होतो आणि हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळे हा ढोकळा तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग बघूया हा ढोकळा कसा करायचा. त्यासाठी मी इथे रवा घेतला आहे एक कप आणि कुठलाही रवा, जाड रवा, बारीक रवा, तुमच्याकडे जो असेल तो रवा तुम्ही घ्या. तर मी इथे एक कप रवा घेतला आहे. आपण नेहमी रव्याचा ढोकळा वगैरे करतोच, पण हा कॉर्नचा ढोकळासुद्धा खूप छान होतो. आणि ह्या ढोकळ्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी किंवा एक कप दही. मी एक वाटी दही घेतलं आहे इथे. थोडंसं आंबट असेल तर जास्त चांगलं. आंबट दही घातल्यामुळे ढोकळा खूप छान, चवीला खूप छान लागतो. तर मी इथे दही घेतलं आहे एक वाटी आणि त्यानंतर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात असलेल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर, पिठी साखर घालणार आहोत आपण. त्यामुळे एक थोडीशी वेगळी चव, छान चव येते. त्यामुळे थोडीशी पिठी साखर घालणार आहोत. साधी साखर घातली तरीही चालेल, माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी पिठी साखर घातली आहे. आणि हे आपण दहा मिनटासाठी, दहा पंधरा मिनटांसाठी असं झाकून ठेवणार आहोत. तर इथे मी कॉर्न घेतले, जे बाजारात रेडीमेड मिळतात ते कॉर्न मी घेतले तिथे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत. ते आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात कॉर्न आणि आलं घेतलं आहे दोन तीन तुकडे आणि मिरची दोन तीन मिरच्या घेतल्या आहेत आणि हे छान वाटून घेतलं बारीक एकदम. पाणी न घालता वाटलं तरीही चालेल, पाणी नाही लागत त्याला. आणि त्यानंतर मी इथे स्टीमर आहे जो मोदकांसाठी वापरतो तो मी इथे गरम करून घेतला आहे घेते आहे. दहा मिनटं तो आपण प्रीहीट करून घेणार आहोत. आणि ज्याच्या ज्या ताटल्या असतात त्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे आपला ढोकळा चिकटणार नाही ताटल्यांना. दोन्ही ताटल्यांना आपण तेल लावून घेणार आहोत. तर आता हे बॅटर तयार आहे. या बॅटरमध्ये आपण जे कॉर्नचं वाटलेलं मिश्रण आहे ते घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हा ढोकळा बाकीच्या बेसनच्या ढोकळ्यापेक्षाही खूप छान लागतो किंवा तुम्ही रवा ढोकळा करतच असाल तर त्याच्यासारखाच हा एक नेहमीच्या नाश्त्यासाठी एक पौष्टिक पर्याय म्हणून सुद्धा हा आपण करू शकतो कधीही. <coughs> तर मी इथे आता चिली फ्लेक्स घातले आहे. तुम्ही वाटलं तर तिखट घालू शकता, लाल तिखट, तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर, पण ह्याची एक वेगळीच चव लागते. आणि त्यानंतर ओरिगॅनो घातलं आहे मी. ओरिगॅनो पण स्किप करू शकता तुमच्याकडे नसेल तर किंवा आवडत नसेल तर. आणि थोडंसं मिक्स हर्ब्स होते माझ्याकडे, ते पण मी घातले आहेत, मुलांना थोडी वेगळी चव लागावी म्हणून. त्यानंतर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आणि थोडासा अगदी किंचितसा इनो टाकला आहे मी, फ्रूट सॉल्ट. तुम्ही नाही घातला तरीही चालेल, मी अगदीच किंचित घातला आहे, पाव चिमूटभर, आणि त्यात पाणी घालून फेटून घेतलं आहे. त्यानंतर हे मिश्रण तेल लावलेल्या ताटल्यावर पसरवून घ्यायचं आहे. खूप पातळ आणि खूप जाड असं नाही घालायचं आहे, मीडियम आपण हे पसरून घेणार आहोत. दोन्ही मिश ताटल्यामध्ये घालून झाल्यावर ते थोडं टॅप करायचे आहेत ताटल्या, म्हणजे ते एक व्यवस्थित पसरेल. आणि त्यानंतर स्टीमरमध्ये ठेवून स्टीमर पंधरा ते वीस मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. त्यानंतर वीस मिनटानंतर हे बघा, मी ढोकळ्याच्या ताटल्या काढल्या आहेत, तर ढोकळा छान शिजलेला आहे. त्यानंतर ह्याच्यावर घालण्यासाठी फोडणी करणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई, छोट्या कढईत दोन तीन चमचे तेल घेतलं आहे आणि त्यात मोहरी, थोडासा हिंग आणि तीळ तीळ घालायचे आहेत थोडेसे, अर्धा चमचा, आणि कढीपत्ता घालून छान फोडणी करून घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये बाकीच्या ढोकळ्यासारखं पाणी नाही घातलं तरी चालतं आणि तीळ घातल्यामुळे थोडीशी वेगळी छान चव येते. तर ही आणि थोडीशी हळद घातली आहे मी, कारण की पिठामध्ये माझी हळद घालायची राहिली, पिठात थोडीशी हळद घालायची आहे त्या मिश्रणामध्ये. तर ही फोडणी आता मी ह्या ढोकळ्यावर मस्तपैकी पसरून घेणार आहोत घेणार आहे. थोडीशी गार झाली की मग ही फोडणी आपण घालून घ्यायची आहे. त्याआधी मी इथे थोडंसं लाल तिखट भुरभुरवते आहे वरून, म्हणजे थोडंसं दिसायलाही छान दिसतं. कॉर्नमध्ये आपल्याला फायबर असतं, प्रथिने मिळतात, ऊर्जा देणारे पोषक घटक असतात, त्यामुळे हे पौष्टिक तर आहेतच. या पदार्थामध्ये इतर पदार्थांच्या तुलनेत चरबी कमी असते, त्यामुळे हा एक आरोग्यदायी पदार्थ आहे आणि बनवायला पण एकदम सोपं आणि झटपट असा पदार्थ आहे. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी उत्तम पर्याय आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर त्यानंतर मी ह्याचे छान आकारात कापून घेतला आहे ढोकळा आणि मस्तपैकी ही जी मोहर तडकावाली फोडणी आहे ती आपण ह्याच्यावर देणार आहोत. खूपच छान लागतो हा ढोकळा. छान पसरून घ्यायची आहे ही फोडणी.
आता सध्या कॉर्न आपल्याला बाजारात खूप ठिकाणी उपलब्ध असतात, त्यामुळे हा ढोकळा तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांनाही नक्की आवडेल हा ढोकळा. आणि मला कमेंट करायला विसरू नका आणि लाईक शेअर करायलासुद्धा विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.